गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. बनावट सिमकार्ड तयार करून इचलकरंजी परिसरातील एकाने मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार केला आहे. याबाबत इचलकरंजीतील दोघांनी जिल्हा पोलीस कार्यालयात तक्रार अर्ज दिला असून त्याची प्रशासनाने दखल घ्यावी व त्याच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. लवकरच इचलकरंजीतील अनेक जण या प्रकरणाची सखोल चौकशी करावी यासाठी पुन्हा तक्रार अर्ज देणार आहेत, अशी माहिती आज शुभम बुनांद्रे, केतन मोरे यांनी पत्रकार बैठकीत दिली. ग्राहकांच्या कागदपत्रांचा गैरवापर करून टेलिकॉम कं क्षेत्रातील एका कंपनीच्या डिस्ट्रीब्युटरने मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार केला आहे. त्या कंपनीच्या ई वॉलेटमधून लाखो रुपयांची उलाढाल केली आहे. या भल्या मोठ्या घोटाळ्यामुळे तक्रारदार आता थेट जिल्हा पोलीस प्रमुखांची भेट घेणार आहेत. ही माहिती फसवणूक करणाऱ्या युवकाला समजल्यानंतर त्याने अनेकांच्या भेटी घेण्यास सुरुवात केली. सिमकार्ड प्रकरणातील कम्युनिकेशन आणि एंटरप्राइजेस नावाने व्यवसाय सुरू केलेल्या युवकाचे धाबे दणाणलेत. गैरव्यवहारातून मिळवलेला बक्कळ पैसा या घोटाळेबाज युवकावर कारवाई व्हावी यासाठी इचलकरंजी परिसरातील अनेक जण तक्रार देण्यासाठी पुढे आलेत. हे सर्व तक्रारदार एकत्र येऊन लवकरच वरिष्ठांकडे पुन्हा तक्रार देणार आहेत. बनावट सिमकार्ड तयार करून केलेल्या गैरव्यवहारात त्याने बक्कळ पैसा कमावलाय. त्यातून त्याने अनेक ठिकाणी पैसे गुंतवलेत. बेहिशेबी मालमत्ता जमा केली असून त्यामध्ये जेसीबी, डंपर, बंगला, कारसह अनेक वाहनांची खरेदी केली. याचीही चौकशी व्हावी यासाठी वस्तू कर सेवा भवन कोल्हापूर या ठिकाणी तक्रार करणार असल्याची माहिती यावेळी पत्रकार बैठकीत देण्यात आली. यावेळी शुभम बुनांद्रे, केतन मोरे आदी जण उपस्थित होते.
इचलकरंजीत मोठ्या प्रमाणात सिम कार्डचा घोटाळा झालेला आहे. हे सिम कार्ड कसे मारतात हे तुम्हाला मी सांगतो आज. तर टेंटवर किंवा छत्रीवर सिम कार्ड घ्यायला जाताना आपल्या एका नावावर दोन सिम कार्ड होतात एका दिवशी. हे कंपनीचं एअरटेलचा नियम आहे. तर सिम कार्ड घ्यायला जाताना एक थंबवर होते आणि एक फोटो काढून रेग्युलर होते. जे थंबवर सिम कार्ड झालेलं असते ते जो सिम कार्ड मारते ना तो ते त्यापाशी ठेवते व दुसरे जे झालेलं असते ते तुम्हाला देतात व तुमच्या नावावर तुम्हाला माहीत नसताना तुमच्या नावावर फर्जी सिम कार्ड मारले जाते. त्या सिम कार्डवर फर्जी सिम कार्डवर लाखो करोडोंना ट्रान्झॅक्शन होते. नंतरनं त्या सिम कार्डचा पहिला लापो तयार होते. मग त्या लापोवरून ई के वाय सी करतात. ई के वाय सी केल्यानंतर त्यावर लाखो रुपयांनी ट्रान्झॅक्शन होते व कस्टमरची शुद्ध फसवणूक होत्या.
सदरची जी प्रोसिजर आहे आपण ती बघितली, सिम कार्ड कसे म्हणजे घेतात, त्यांचा काय वापर करतात. त्याचा वापर मेन म्हणजे कसा आहे, ई वॉलेटद्वारे त्यांची जे सिस्टीम आहे ना ती वॉलेटमध्ये रूपांतर करतात, त्याची के वाय सी असते. के वाय सीसुद्धा एअरटेलच्या जे वरिष्ठ वरिष्ठ माणसं असतात त्यांच्याकडून ती केली जाते, पण त्यामध्ये तेही सामील आहेत की जेणेकरून त्यांना ती के वाय सी करून देतात. मग त्याच्या मित्रा मित्रा ॲपद्वारे त्यांचा ते प्रवेशन होतं, त्याद्वारे लाखोचे करोडोचे जे ट्रान्झॅक्शन होतात त्याची आपल्याकडे प्रत आहे, मिनिमम पाचशे ते सहाशे अशी पानाची जी प्रत आहे ते आम्ही एस पी ऑफिसमध्ये दिलेलं आहे कोल्हापूरमध्ये. तरी आम्हाला एस पी ऑफिसमध्ये एवढीच विनंती आहे की त्याची लवकर तक्रारीचं निवारण करून आता जे घोटाळा जे होत आहे आपल्या सुतारमळा परिसरात मिनिमम दोनशे ते तीनशे अशी नंबरं सापडलेले आहेत. अशी भरपूर नंबरं आपल्याला मिनिमम सांगली, कोल्हापूर, परत सातारा अशा इलाक्यामध्ये आपल्याला सापडलेले आहेत. म्हणजे त्यांच्याद्वारे हे इचलकरंजी सगळं प्रकरण घडलेलं आहे. मेन म्हणजे हे जे प्रकरण घडलेलं आहे याला भरपूर म्हणजे असं करोडोमध्ये याचं नुकसान झालेलं आहे. लक्षात घ्या लोकांना की त्यांना माहीत नाही की त्यांच्या नावावर ही सगळी प्रोसेसिंग चालू आहे. तर हे कुठं तर थांबलं पाहिजे, लोकांची जी फसवणूक होते ते थांबलं पाहिजे, हे प्रशासनाला पण कळू दे जरा.